जंगी मिरवणूक झाली फटाक्याने उडून.
चार पाट्या मुरुम दिल्यावर अं, जंगी स्वागत करते ते.
चार फटाके दहा लाख.
अहो आज प- आठ दहा लाख रुपये दिले तेवढं मग मग पुढच्या वर्षी तात्याला बी असं सांगू आपण एक दहा लाखाचं मंदिर द्या म्हणजे गाव खुशी होत आहे.
बर.
हा दहा टिपर टाकलं आणि तेवढं झालं गाव झालं का? गावाचा विकास संपला का?
दरवर्षी खड्डा तीच आहे, फक्त झाड मात्र दरवर्षी नवीन लावायचं त्याच खड्ड्यात.
परंतु माझं एक मत आहे की यशवंत तात्या एवढा निधी कुणीच दिला नाही. हा भारत नानानंतर भारत नाना जसं त्या मंगळवेढा पंढरपूरमध्ये लोकाशीला सांभाळते, ती एवढ्या इतक्या योजना लोकांना दिल्या, ती सहज उपलब्ध होत होती, तसं यशवंत माने सहज उपलब्ध होणार आमदार आहे.
काय म्हणते ती? आता
भगीरथ दादा काय फुटीर आमदाराला मदत करणार नाहीत, हे पण तेवढंच खरं आहे. ही ठेकेदार आमदार आहेत, ह्याला कशात कमिशन मिळेल ती कामं गावात येतात.
हा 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 बर.
तेव्हा ज्याला कामच करायचं नाही ती नाव ठेवतच असते ती.
हा हा
काम करताना माणूस चुकतो, चुकलेल्या माणसालाच काम करणाऱ्या माणसाला चुकलं म्हणजे जे घरात बसतोय त्या माणसाला कोण चुकलं म्हणणार आहे का?
हा ठेकेदार सर.
आता ही काय विरोधक आहे ते यांनी स्वतः जर त्या तात्याकडे गेलं आणि त्यांनी डावललं असतं तर ती एक आपण योग्य धरलं असतं, पण ती न जाताच त्यांना नाव ठेवणं ही चुकीचं मला वाटते.
हा हा बर.
मग जे तात्या योग्य काम करतात तर आपण त्यांच्याच मागे जायचं. आता कोण तर आलं म्हणून काय लगे थोडं लॉलीपॉप दिलं म्हणून आपण त्यांच्या मागे पळायचं.
ती म्हणजे तुमच्या भावा.
जरांगे पाटील साहेब आणि भगीरथ दादा ह्याच्यावर आमचा निर्णय होणार.
शेवटचा निर्णय फक्त भालके पॅटर्न चालणार गावामध्ये.
बाकी कोणी काय बी ओरडू ओरडू द्या, काय
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव काय?
भास्कर भोसले.
बर. अं, तर मोहोळ मतदारसंघाची निवडणूक लागली आहे. एकीकडे राजू खरे तयारी करतायत, बरीच कामं त्यांनी केली, उद्घाटन तुमच्या गावात भरपूर झाले
कोणाची
राजू खरेंचे.
कसेच उद्घाटन झालं?
मंदिराचं उद्घाटन झाले, रस्त्याचे उद्घाटन झाले ते.
बर.
हा जंगी मिरवणूक झाले फटाक्याने उडून.
चार पाट्या मुरुम दिल्यावर अं, जंगी स्वागत करते ते.
अहो, चार फटाके कसं म्हणजे आता दहा लाखाचं मंदिर बांधून दिले,
अहो आज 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 यशवंत तात्यानं जवळजवळ एकोणीस कोटीचा निधी सरकोली गावाला दिलेला आहे.
एकोणीस कोटी पंचवीस कोटी.
एकोणीस कोटी एकोणीस कोटीचा.
आता काय जर म्हणतील पंचवीस कोटी, तुम्ही म्हणताय.
नाही ते काय होऊ द्या, मी ग्रामपंचायतमध्ये आहे, उपसरपंच आहे. माझ्याकडे सगळं तुम्हाला पाहिजे असेल तर मी घरी माझ्याकडे सगळं तयार आहे, तुम्हाला दाखवतो ते पुराव्यानिशी. एकोणीस कोटीचा निधी यशवंत एवढा मोठा निधी म- मला कळतं ह्या तर कधी नाही, कारण मी दहा वर्ष झालं ग्रामपंचायतमध्ये आहे.
बर. हा.
गेल्या पंचवार्षिकला सरपंच होतो, ह्या पंचवार्षिकमध्ये उपसरपंच आहे. एक गेल्या पंचवार्षिकमध्ये दहा व- म- म- आमदार झाले मोहोळ मतदारसंघात, काय दोन दहा प- दहा वर्षे झाले, एक रुपयात गावाला आला नाही. रमेश कदमाने एक दहा लाख रुपयाचा रस्ता दिला आणि दोन हायमस्ट दिलेले. डो- ढोबळे सरांनी एक रुपया दिलेला नाही गावाला. कुणी पुराव्यानिशी दाखवा. यशवंत त्यानं एवढा मोठा निधी देऊन गावाचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम केलेलं आहे.
बर. मग आता ही राजू खरे मग उद्घाटन कसे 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 करतील हा.
काय एक मंदिर दिलंय तेवढं दहा लाख रुपये, आठ दहा लाख रुपये दिले तेवढं. मग मग पुढच्या वर्षी तात्याला बी असं सांगू आपण एक दहा लाखाचं मंदिर द्या म्हणजे गाव खुशी होत आहे.
बर.
हा दहा टिपर टाकलं आणि तेवढं झालं गाव झालं का? गावाचा विकास संपला का?
पाणी दिले उन्हाळ्यात मग तिथे लाईटची सोय नव्हती, बरेच मी कामं केली राजू खरे मध्ये टँकर चालू होतं.
हा कोणी दिले पाणी? कोणी दिले पाणी? कुठे दिले? अहो कुठं आमच्या गावात नाहीच ना, पण टँकरची गरजच नाही आम्हाला.
बर. मग तुमच्या नाही का त्याचा?
हो अजिबात नाही. दीड कोटीची तात्यानं योजना दिली आपल्याला. म- म-
नाही दीड कोटी.
बर,
हा चालू आहे, काम चालू आहे.
कुठे चालू आहे?
हा झाली का आता डिस्ट्रीब्युटर झालेला आहे, म- अंतर्गत आता काम चालू आहे. पाणी टाकी खाली विहिरीचं काम चालू आहे,
बर, कामं चालू आहे.
कामं चालू आहेत. तीन कोटी रुप
ही नाही कसं म्हणते ही म्हणते ती दीड कोटी काम खूप चालू.
आता तात्याने हायमस्ट दिलं म्हणते ते, तात्याने हायमस्ट दिलेलं अजून चालूच नाही.
बर,
जे लोक घरी नेऊन हायमस्ट लावलं ते अजून चालूच नाही. हा, ते कोणी दिलं हायमस्ट?
वैयक्तिक
ते तो खासदारनं दिलेला आहे.
तात्याने दिलं की.
हा, खासदारनं दिले,
खासदारांनी दिलेलं आहे.
हायमस्टच लावलं, खाजगी घरी नेऊन लावलेलं आहे ना ते.
खासदारच्या कार्य कार्यकर्त्यांनी त्याचे त्याच्या माणसाला दिले. आमच्या ग्रामपंचायतीचा संबंध नाही.
बर, हा
आम्ही फक्त मंजूर करायचं काम केलं, पत्र द्या म्हणल्यावर पत्र दिलं, आम्ही खासदारकडे आणतो.
हा ती पर्सनल दिलेलं आहे.
हा, तर यशवंत त्यांना हायमस्ट दिलेलं नाहीत.
बर,
हा, यशवंत त्यांना बाकीचं हे मंदिर दिलं म्हणजे दिखाव झाला.
हा
हा, लोकांना तेवढंच दिसतंय ती वस्तू.
हा
पण आज गावाला एवढं मोठं निधी दिलाय, पाणी पुरवठ्याची लाईन पूर्ण खालून सरकोली गावातून वरच्या गावापर्यंत दीड किलोमीटर पूर्ण पाईपलाईन झालेली आहे.
बर
त्या टाकीसाठी खड्डा खणलेला आहे, त्याचं बी काम ह्या आठ दिवसात चालू होईल आचारसंहितेच्या अगोदर.
बर,
विहिरीचंही काम वीस फूट काम झालेलं आहे. हा, दीड दीड दोन दोन कोटीच्या योजना दिल्या, तीन कोटी रुपये तीर्थयात्रा झाले, टेंडर झालेला आहे. तो पेटे म्हणून कॉन्ट्रॅक्टर आहे मोहोळचा, त्याला काम पण मिळालंय.
हा. पण ती नुसतं ठेकेदारांनाच कामं दिली म्हणते ती सगळं.
हा, मग काम दुसरं, मग तुमची एजन्सी आहे का तीन तीन कोटीच्या दोन दोन कोटीच्या आहे का मला सांगा?
ती पण हा, मग तुम्ही म्हणताय की बरेच दिवस झाला तर.
एजन्सीला दिलं ना. ठेकेदार म्हणजे काय असा शिक्का मारला नाही, ऑनलाईन सिस्टीम आहे.
हा
हा, कोणी मग दिल्लीतला माणूस भरू शकतो इथं.
बर
ती काय सरकुलीतलं तोंड बघून ह्याला दिलं ना असं नाही.
बर, म्हणजे असं तोंड बघून काय केलेलं नाही.
हा, अजिबात नाही. आणि एक रुपया जी तुम्ही म्हणताय एक दहा टक्के घेतलं आणि दोन टक्के, एक रुपया जर दाखवला मी सांगतो म्हणून, बाकी मला काय माहित नाही. आमच्या गावात तर एक रुपया मी दिलेला नाही कधी तात्याला.
बर, काय म्हणणार त्यांची म्हणते रुपये
तिकडे ते त्यांना द्या, त्या
जी योजना दिली बरं का, त्याच्या अगोदरच्या पाणी पुरवठ्याच्या एक पाच सहा योजना आहे त्या बरं का, ती तशाच पडून आहे त्या, गेल्या वर्षीच झाले त्या, ह्या दोन चार वर्षातच आहे त्या. मग त्या पाणी पुरवठ्याच्या योजनाचं कोणाला एकाला नळाला पाणी नाही.
बर,
कुरणवस्तीला एक टाकी बांधली आहे, एकही कनेक्शन नाही. काम झाले, कॉन्ट्रॅक्टदारानं काम केलं, कॉन्ट्रॅक्टदाराला पैसे मिळाले, काम झाले.
ते काम तर झालंय, यशवंत ते काम आहे.
हा नाही नाही अगोदरच आहे, पुन्हा दुसरं एक काम झाले.
हा,
मग लोकाशनला जी पाणी पुरवठ्याची योजना आहे त्या त्याचं एकाला नळ कनेक्शन नाही, त्या पाणी पुरवठ्याच्या योजनाचा लोकाला काय तर फायदा झाला पाहिजे का नाही?
फायदा पाहिजे. होय,
त्याचं काय नाही, निक्क काम तयारून तयार आहे ते, दोन दोन वर्ष झाली काम होऊन, अजून कुणालाही नळ कनेक्शन नाही.
बर, त्यांनी मग ते झाले ते काम सगळं.
काम झाले ती की नळ कनेक्शन काय नाही, काम फक्त कॉन्ट्रॅक्टदारासाठी.
हा बर, त्यांनी म्हणते काम फक्त कॉन्ट्रॅक्टदारासाठी झाले, ते नळ कनेक्शन झालं नाही.
दोन हजार दोन हजार तात्याच्या अगोदरचा काळ आहे. दोन हजार अठरा साली सतरा आठ सतरा अठरा मध्ये दोन योजना वाडी वस्तीला झालेल्या आहेत. त्या ठिकाणी त्यांना पहिलं पाणी त्यांच्या वैयक्तिक मोटारी बोर आहेत, तरी तिथे भविष्यात पुढची मागणी बघून त्या ठिकाणी दोन योजना झालेल्या आहेत. पण लोकांना कनेक्शन घेऊन सुद्धा ते पाणी वापरत नाहीत. हा, आज जरी तुम्ही बटन दाबलं तर त्यांच्या नळाला पाणी येतंय तिथं.
ती म्हणते कनेक्शनच दिलं नाही, पाणी कुठून द्यायचं?
ते आता ही गावात बसून चालतंय का शेतात जाऊन बघावं लागतंय ती.
गावात बसून चालतंय का बघू?
काय म्हणते फायदा नाही म्हणते ते.
लोकांना त्या योजनेचा फायदा झाला पाहिजे हो, काही नाही. आता योजना केली आहे, सगळ्या बोळातनं जेवढं कॉन्क्रीटचं रस्त केलं होतं ते सगळं उकरल्यात आणि आता तीच कॉन्क्रीटचं रस्त पुन्हा करायचं.
डबल चालू
हा, डबल चालू. पहिल्यांदा रस्ता करायचा, पुन्हा रस्ता झाला की पुन्हा गटर करायची आणि रस्ता उकलायचा, पुन्हा एक रस्ता टाकायचा.
डबल,
म्हणजे तीच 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 तीच.
दुसरं काही नाहीच.
म्हणजे तुम्हाला थोडक्यात उदाहरण सांगू का, दरवर्षी खड्डा तीच आहे, फक्त झाड मात्र दरवर्षी नवीन लावायचं त्याच खड्ड्यात.
बघ बर काय म्हणते ते
दोन हजार अकरा साली गौण खनिज निधीतून आमच्या गावात कॉन्क्रिटीकरण अंतर्गत झालेलं होतं. आता त्या वर्षी त्याला त्या गोष्टीला किती वर्ष झाली मला सांगा. दोन हजार अकरा ते जवळजवळ तेरा चौदा वर्षाचा काळ झाला. तेरा चौदा वर्ष या काळात कॉन्क्रीट झालेला आहे. आता योजना गावातनं फिरवायची म्हणलं ती कॉन्क्रीट काढायची का वरनं कॉन्क्रीटच्या वरनं योजना पाईपलाईन करायची, त्यात तरतूद धरलेली आहे. त्या दीड कोटीमध्ये जी पाईपलाईनला तुम्ही उकरचाल काय मग तीन फुटानं किंवा दोन फूट भरून त्यांनी एक मीटरनं त्याच्यावरती कॉन्क्रीटची धरलेला आहे.
हे योजना सगळ्या तुम्ही झाल्या म्हणजे पुन्हा काळातली ती ह्या टोटल योजना पुन्हा काळातली त्या
हा हे आता आता जी मंजूर ती पूर्वी हे का शर्ट फाटल्यावर आपण दरवर्षी नवीन शिवतोच, हा कपडे घेतो करतो, ती सगळ्या गोष्टी होतच असते त्या. दरवर्षी योजना येते त्या, परंतु माझं एक मत आहे की यशवंत तात्या एवढा निधी कुणीच दिला नाही. हा भारत नानानंतर भारत नाना जसं त्या मंगळवेढा पंढरपूरमध्ये लोकाशीला सांभाळते, ती एवढ्या इतक्या योजना लोकांना दिल्या, ती सहज उपलब्ध होत होती, तसं यशवंत माने सहज उपलब्ध होणार आमदार आहे.
नाही म्हणते ती. बर ही नाही म्हणते ती नाही म्हणते.
हा नाही नाही म्हणणार नाहीच की.
बर
हा जी काय ती वस्तुस्थिती तुम्हाला मी स्पष्ट सांगितली आहे आणि चौकात बसून सांगतोय, असं काय तुम्हाला आड बाजूला चौकात नेलाय बाजूला सांगतोय असं नाही.
हा काय म्हणते त्यांनी
आम्ही बी चौकातनं सांगतोय, काम तीच आहे ती, तीच कामं उकरायची, तीच कामं करायची.
हा
आता इथला कॉन्क्रीट करून रस्ता उकरला, पाईपलाईन न्यायचा रस्ता होऊन एक वर्षभर झालं होतं, तीच रस्ता उकरले आणि आता पुन्हा तीच रस्ता टाकायचा इथं.
दोन हजार अकरा साली झालेला आहे.
दोन हजार अकराला झालाय म्हणते.
अहो आता तर मध्ये मेडिकल मधला रस्ता होऊन किती वर्ष झाली, एक एक दीड दोन वर्ष झाली असतील,
नाही यांचं म्हणणं आहे की
गेल्या
तीच उकरला
दोन आता
पंचवार्षिकमध्ये झाले.
रस्ता.
नवीन उकरला, त्यांचं म्हणणं आहे दोन हजार
हो मी सांगतो की चला इकडं दोन हजार दोन हजार सतरा साली मेडिकल चौक जी ती म्हणते पन्नास फुटाचा रस्ता झालाय फक्त तिथं चौक झालाय पन्नास बाय पन्नासचा.
मला काय येत.
हा दीड लाखाचं काम होतं, पन्नास बाय झाला. पण तिथून जर पाईपलाईन न्यायची म्हणलं तर न्याय उकराय पाहिजे का दुसरा मार्ग फिरवून करायचा आहे? जिथनं सर्वे झालाय त्यांचा इथून लाईन न्यायची, तीच लाईन नेलेली आहे ना, त्याच्यावर कॉन्क्रीट धरलेच की.
बर
हा एखादी योजना आपण घराचं पत्र बदलताना पहिली कुंभी काढतोच की, का कुंभी तशी ठेवून पत्रात नारळ घालतो काय घालून?
ते म्हणते की नाही पहिलं जाईल
हा असं नाही. पहिलं कसं असते, योजना आता आली म्हणल्यावर त्या योजनेला मार्गी लावलं पाहिजे का बंद ठेवायचं? मग असं करूया, निम्यात पाईपलाईन कट करूया आणि पलीकडं चाल चालते तशी.
हो का, पाणी पुरवठा योजना झाल्या म्हणते ती नाही. तुम्ही सर्वसामान्य मुलाखती घ्यायच्या. गावात दहा बोर, एक आठ ते दहा बोर आहेत, त्याच्यावर मोटर आहेत. प्रत्येक वेळी बोर पाडायचा, नवीन योजना आणायची, मोटर जळली का ती बोर योजना बंदच झाली, पुन्हा नवीन बोर, नवीन बही. आणि आता एवढ्या पाणी पुरवठ्याच्या योजना आहेत त्या बरं का. आता जवळजवळ बऱ्याच, आता त्याला मला ब- पैशात सांगता येणार नाही. तर दोन तीन टाके द्या. पहिलं रामदास खा आठवलेच्या फ खासदार फंडातून एक हिर आहे, पाणी आहे. पुन्हा पहिली एक जुनी प बोरवरून एक पाणी पुरवठ्याची योजना आहे. आता ब- नवीन पाणी पुरवठा योजना झाली आहे. आठ दहा बोर आहेत, आठ दहा बोरमधनं मोटर पाईपलाईन आहे त्या, परंतु अजूनही गावाला फुलमध्ये पाणी नाही, ही वस्तुस्थिती आहे.
बर.
तुम्ही अजून विचारा तुम्ही.
ते म्हणजे पाणी नाही अजून गावाला, एवढ्या योजना येऊन सुद्धा.
गेल्या पंचवार्षिकमध्ये नाही नाही एक जबाबदार व्यक्ती आहेत. गेल्या पंचवार्षिकमध्ये दोन वर्षे सरपंच होते ते, मग त्यांनी का पाणी पुरवठा केला नाही मग त्यांनी?
बर.
हा तुम्ही नाही म्हणताय. प्रत्येक आता मी तुम्हाला माझ्याबरोबर घेऊन जातो चार ठिकाणी सोलरवर, जिथं बोरची मोटर म्हणते ही बी लबाड बोलतेत. मोटर आम्ही काढलेत, लाईट बिलाचा प्रॉब्लेम आहे, बघताय तुम्ही लाईट बिल किती आहे. मोटारी बाजूला काढलेत आणि त्या ठिकाणी सोलर पंप बसवलेत. हा सोलरवर चारही ठिकाणी सध्या चालू आहे.
बर.
हा आणि फक्त एकच कनेक्शन खालच्या गावात होतं. आम्ही तात्याच्या कानावर घातलं, बाबा असं असं आहे, आम्हाला एकाच पाणी पुरवठा चालू आहे गावासाठी बोरमधनं. तर त्या ठिकाणी तात्यानं दीड कोटीची योजना मंजूर, आपण एक कोटी सदोतीस लाखाची योजना मंजूर करून दिली. त्याचं काम आता चालू आहे. आता चालू आहे म्हणजे पुढचा पंचवीस वर्षाचा दृष्टिकोन बघूनच चालू आहे ती.
बर.
लगे काय म- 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 आज झाड लावले म्हणले की उद्या आंबा खायला मिळत नाही. तर ही योजना पूर्ण व्हायला पाच सहा सात महिने त्यांचं जी काय कालावधी दिलेला आहे त्या कालावधीत ती योजना पूर्ण होईल, गावाला पूर्णपणे पाणी मिळेल.
हे म्हणते की कामं केली नाही ती, फक्त ठेकेदारासाठी केलं आणि दिखाऊपणाचा सगळा खेळ आहे.
आणि काम केलेले आहे ती आता रस्त्यावरनं उकरून नेलं म्हणते ती, मग काय घरावरनं न्यायचं, आडवा आडवी करते ती.
अरे किती वेळा नाही असलं काय, एकदा गटारीला उकरलं, एकदा ह्याला उकरलं.
र रस्त्यावरनच जाणार आहे ना, कोण शेतातनं जाऊ देत नाही पाईपलाईन, कुणाच्या रानातनं जाऊ देत नाही, पाईपा ती आडवा येते.
हा.
मग रस्त्याच्या एका आउटसाईडनंच काढून नेलेले आहे ती पाणी पुरवठ्याला.
बर. बर.
हा,
हे म्हणतात नाही ते गे- मागल्या दोन दोन तीन वर्षापूर्वी झालेलं आहे म्हणते रस्ता नवीन कॉ- हा.
मी काय म्हणतोय, ज्या त्या व्यक्तीचा गावागणिस गावागणिस दहा टक्के विरोध असतोच कुणालाही, जे ते ज्या त्या मार्गाने बोलत असते ती.
हा. बर.
आता मला एका एका व्यक्तीचा राग असतो, ती मी त्याचा विरोधच करत असतो.
त्यांनी मला सांगितलं की भगीरथ दादाजी निर्णय घेतील, ते आमचा निर्णय आहे म्हणले, पण आता यशवंत तात्याला विरोध करतील, भगीरथ दादा मदत करतील.
हा, नाही, भगीरथ भगीरथ दादा सपोर्ट करणारच आहेत, ऐकून घ्या,
नाही, अंतिम निर्णय आमचा आहे.
हा.
अंतिम निर्णय भगीरथ दादाचा. पर भगीरथ दादा असं नाही की काम करत नाही त्या व्यक्तीला सपोर्ट करा असं म्हणणार आहेत का?
बर.
जे कामाला योग्य आहे त्यालाच सपोर्ट करणार आहे आपण.
बर.
हा, यशवंत तात्याचं काम चांगलं आहे म्हणजे आम्ही त्यांना सपोर्ट करणार आहे.
आता
भगीरथ दादा काय फुटीर आमदाराला मदत करणार नाहीत, हे पण तेवढंच खरं आहे. ही ठेकेदार आमदार आहेत, ह्याला कशात कमिशन मिळेल ती कामं गावात येतात.
हा हा हा. बर. हा.
कुठल्याच ना आपल्याच नाही तर जिल्ह्यात तालुक्यात तसंच झालंय सगळं.
बर.
ठेकेदार आमदार म्हणून याला ओळखलं जातं.
मग आता यशवंत तात्याला मदत करणार नाही ते?
अजिबात नाही. जरांगे पाटील साहेब, भगीरथ दादा जी काय सांगतील तीच गावात होईल.
हा. आणि जर करा म्हणले तर नाहीत म्हणणार.
अजिबात नाहीत म्हणणार, अगदी लिहून घ्या, शंभर टक्के म्हणणार नाही.
बर. ते आता लाडकी बहीण योजना आहे दीड हजार रुपयेचा.
हा, ती काय मतासाठी पैसे वाटले तर मग दुसरं काय.
बर. आता ते काल परवा शेतकऱ्यांसाठी दूध दराचं अनुदान वाढवलंय.
त्यात पण पुन्हा खडाजंगी झाली वाढवण्यासाठी, त्याचा काय परिणाम होणार नाही?
आणि तेवढं काय नाही नाही तसलं कायच होणार नाही. लाडके आणू द्या, लाडका आणू द्या, काय फरक फरक पडणार.
बर.
जरांगे पाटील साहेब जी सांगतील तीच होणार.
हा.
हा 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 गेल्या पाच वर्षात समाधीच्या पाया पडा येत होत माने साहेब, त्याच्यावर तीन वर्ष इसर पडला त्यांना इकडे यायचा.
नाही म्हणजे फरक पडणार नाही. हम्म. हा.
काल परवापासून चालू झालं परत.
हा, ती परवा आली होती.
हो, समाधीचं दर्शन घ्यायला आले. त्याच्या आधी आठवलं नाही कधी.
बर बर
त्याच्या आधी बाळराजे पाटील, राणा पाटील, राजन पाटील, ह्याच्या पलीकडे काय आठवत नाही.
बर
आणि गेल्या वेळेला जे आहे की नाही, ह्या पावसामध्ये सभा आम्हीच घेतली होती यशवंत तात्याची, बरं का.
बर. हा हा.
सभा घेऊन पोलिंग एजंट बी आम्हीच होतो.
आम्ही पोलिंग एजंट होतो त्यावेळेस.
हा, परत तात्याला आमचं ध्यान परत झालं नाही.
बर. मग पुन्हा ह्यांचं झालंय ध्यान.
त्यांना ते फक्त ठेकेदार, ते त्यांचं काय ते विषय नाही, ते आमचे आमचा गट एकत्रितच आहे.
हे कमिशन दिलं नाही म्हणलेत ना हे, हा ते आम्ही एकच आहे, पण ती ठेके
बा ते काय सरपंच जरी असला एकत्रित, त्यांचं प्रेम आहे, त्याच्याबद्दल आमचं दुमतच नाही. परंतु वस्तुस्थिती आहे ती ठेक
ती ठेकेदार सरपंच आहेत, ती ठेकेदार आमदार आहेत.
काय
तेव्हा ज्याला कामच करायचं नाही ती नावं ठेवतच असते ती.
हा. हा.
काम करताना माणूस चुकतो, चुकलेल्या माणसालाच काम करणाऱ्या माणसाला चुकलं म्हणजे जी घरात बसतोय त्या माणसाला कोण चुकलं म्हणणार आहे का?
हा. ठेकेदार सरपंच म्हणते
ती काय हो का, मी काय सांगतोय, मी मी गा एक एक
त्यांनी सांगितलं
स्वच्छ परिस्थिती आहे का?
एक मिनिट ऐका, मी गावात काम आणतोय, काम मार्गी लावणार काम हे सरपंचाचं कामच आहे, त्या बॉडीचं काम आहे तिथं काम करून घेणं. हा, वैयक्तिक माझी कुठली एखादी सोसायटी संस्था असेल तर मला तुम्ही ठेकेदार म्हणा.
मग ठेकेदार सरपंच आहे ते म्हणते.
हा, कोण म्हणतंय माझी कुठं एखादी दाखवा ना संस्था माझी.
त्यांची संस्था वगैरे काय नाही, पण काम बी हेच आणतात आणि काम बी हेच करतात.
हा. मग संस्था नाही मग ठेकेदार कशाला नाव दिलं?
दुसऱ्या नावावर घेते.
दुसऱ्याच्या नावावर घेतात ना, स्वतःकडे संस्था नाहीत त्यांच्याकडे.
बर बर. हा.
ही त्यांचं बरोबर आहे अगदी.
बर
आता ही काय विरोधक आहे ते, यांनी स्वतः जर त्या तात्याकडे गेलं आणि त्यांनी डावललं असतं तर ती एक आपण योग्य धरलं असतं, पण ती न जाताच त्यांना नाव ठेवणं ही चुकीचं मला वाटते.
हा हा. बर बर. हा.
तो कोणालाही जाऊ द्या, त्या व्यक्तीनं काम दिलं नाही असं मला तर आठवत नाही.
इकडे आम्ही काम मागायला कधी
ते म्हणते तुम्ही गेलाच नाही.
ह्यांचा हे आहे का सांगतो तुम्हाला, ह्यांचा सक्का भाऊ आहे का नाही,
जाणार नाही.
हा.
त्या राजू खरेची आमची ओळख नव्हती.
हा.
ह्यांच्या भावानेच आणले राजू खऱ्याला गावात, आणि आम्हाला म्हणले चला खरे साहेब आलेत म्हणून सांगितलं.
बर. हा.
त्याचा भाऊ त्याचं बाकी सगळी तिकडं आहे खऱ्याकडे.
बर. हा.
जरी भावानं आणलं काय, आता मोहिते पाटलाच्या घरात दोन दोन हे येतो हा पक्ष इथं. मग मी तात्याची एकनिष्ठ आहे, भगीरथ भालके पार्टीतनं मी चेअरमन आहे. तात्याचे त्यां दोन्ही सहमतीनेच काम होती ती.
हम्म.
मग जे तात्या योग्य काम करतात तर आपण त्यांच्याच मागे जायचं.
हम्म.
आता कोण तर आलं म्हणून काय लगे थोडं लॉलीपॉप दिलं म्हणून आपण त्यांच्या मागे पळायचं.
ती मग तुमच्या भावानं राजू खरेला इथं आणलं.
मग आणू दे घे, मी काय त्याला विरोध केला काय?
त्यांच्या भावाला बाकी कोणाला नाही.
आहे राजू खरे कामात राहते का?
दहा लाखाचा निधी दिलं म्हणून काय सगळं झालं का गावातलं?
कोटीचा निधी सरायचा.
बर.
वीस कोटी दिलेला आणि दहा कोटी कुठं लाख आलं?
भगीरथ दादाच्या शिफारसीने जी कामं आतापर्यंत झालेली आहे ती दादाचंच पत्र नेणं किंवा दादानं फोन तात्याला करणं.
हा. हा.
हा, म्हणून तात्या हा कामाचा माणूस आहे.
हा.
आज एका गावाला एकोणीस कोटी काम द्यायची म्हणजे काही जोक नाही.
हा.
हा, काय काय आमदाराचा तेवढा फंड सुद्धा नाही खरचल्याला पाच वर्ष या कालावधीत तेवढा फंड एका गावाला दिलाय.
हा.
अजूनही कोणाला सांगत आहे, अजूनही तिथं द्यायला होतो निधी.
तिथं म्हणजे यशवंत त्याला त्या खरेला
होय होय होय, नाही यशवंत त्याला
तात्याचं तात्याचं एक मत आहे,
यशवंत त्याला.
आता जर गेलो.
तात्याला आम्हाला ती एकोणीस कोटी बघायला चष्मा द्या म्हणा गावालेशनला, ती एक चष्म्यातनं बघायला एकोणीस कोटी आमच्या घरात.
तुमच्याच घराकडे जाणारा रस्ता, त्यांच्या त्यांच्या घराकडे जाणारा रस्ता फक्त यांना पाचशे फूट फक्त कमी आहे. देशमुख पाटील ते पूर्ण पूर्ण डांबरीकरण झाले. जर ह्यांच्या घरापाशी खड्डा दाखवला त्याच्या तुम्ही म्हणाल तेवढी शर्यत, ह्यांच्या घरापाशी खड्डा दिसला तर ह्या माणसाच्या.
आता माझ्या घरापाशी, आमच्या घरापाशी पहिला वीस लाखाचा रस्ता केलाय, नंतर हा नंतर सव्वा कोटीचा रस्ता केलाय.
हा. हा. सव्वा कोटीचा
आज तागायत कधी आम्ही मंडळामार्फत मुरुम भरत होतो. ह्याच्या अगोदर किती आमदार येऊन गेले, एकाने एक खेप सुद्धा टाकली नाही. मग आज दीड कोटीच काम आमच्या इथं झाले, अंतर्गत रस्ता सुरू सरकुली पोज, मग काय फरक पडतोय?
सरकुली सरकुली पोळी रस्ता सांगा, पाच किलोमीटर रस्ता.
ऐकाय का, ह्यांनी जे सांगितलं ना आमच्या घराकडचा रस्ता रस्ता झालाय, पण आता त्याच्यावर एवढी डबरे आहेत, वर्षात रस्ता आहे का नाही आता कळत नाही. आता बघायला चला तुम्ही, बघायला चला की आता क्वालिटीचं कोण विचारत नाही, कमिशनचं विचारतात फक्त, कमिशन तेवढं विचारतात, क्वालिटीचा काय विषय नाही.
क्वालिटी बरं. हा,
रस्ता झालाय आम्हाला मान्य आहे, पण आता बघायला चला डबरे एवढी खड्डे आता आहे असं चाल, पैसे ना ही
पैसे हाणाय
राजू खरेचा निधी जे आहे ना, राजू खरे स्वतः खिशात देतोय, ही शासकीय निधीवर येतोय.
सगळं मिळूनच आहे, ही शासनाचे पैसे वाटते,
एवढा राजू खरेचा तुम्ही म्हणताय निधी खिशातून देतोय, पण एवढा कोट्यवधीचा निधी येतोय कुठं?
हा, आता काय त्यांचं वर उद्योग आहे आपल्याला काय माहिती आहे, पण ते देतोय ना स्वतः खिशातनं,
पण कुठनं येते
आम्ही त्याचं पण समर्थन करत नाही
त्याच्या आपण
कुठनं?
राजू खरेचं.
कशाला भरतोय, त्याच्या खिशातनं मिळतोय एवढंच आम्हाला माहित आहे.
अहो इथं हजार हजार दोन दोन हजार टन ऊस जाणारे शेतकरी सुद्धा घायला आले, एवढं पैसे वाटले, एवढं कुठनं आलं?
त्याचे काय आता कॉन्ट्रॅक्ट बिंट्रॅक्ट कामं असतील आता,
आम्ही
काय अशी काय काम आहे?
काय आता काय एवढं माहित नाही. आता आम्हाला काय झालंय माहित आहे का, त्यांच्या भावाने आणले, त्यांनाच काय लॉलीपॉप मिळणार तर आम्हाला माहित नाही.
ऐका
आम्ही काय
काय झालं?
ते राजू खरेंनी तुम्हाला काय लॉलीपॉप दिले का? तुमच्या भावानी त्यांना आणलं इथं, नेमका असा कोणता उद्योग आहे की तुम्ही त्यांना इथं घेऊन आलाय?
हवा ऐकून ऐकून घ्या. इथं नवरात्र महोत्सव बरं का, यशवंत तात्या त्यांचं ती गेलीच नाही तिकडं.
त्यांना विचारा.
ही राजू खरेकडे गेली, त्यांनी दहा लाख दिलं, मंदिर बांधलं. गणपती मंडळाला कोणाला पाच दिले असेल, कोणाला दहा दिले असेल वर्गण, ती मान्य आहे आपणाला. परंतु मला काय म्हणायचं आहे, एक जण तिकडं जाऊन त्याने आणलं म्हणून काय सगळं गाव तिकडे गेलं अशातला भाग नाही.
बर बर, हा.
आम्हाला यशवंत तात्यानं चांगली काम केली, ती आम्ही यशवंत तात्याकडे ठाम आहे. अपक्ष उभारलं तरी आम्ही त्यांच्या पाठीमाग आहे, मी उघड सांगतोय. हा.
काय म्हणते आप?
तात्या एक तात्या
आम्ही राजू खऱ्याकडे गेलतो त्या दिवशी आणि ती तू म्हणले ते अं, द- तुमचं देऊळ बघायला येतो म्हणले ते, आणि रस्ता पण तुमचं म- हे करून देतो म्हणले ते.
हा हा हा
आता ते दोन चार दिवसात येतील, आचारसंहिता लागाय आधी तुमचं काम करून देतो म्हणले ते.
हा. पण असं वाटत नाही का निवडणुकीच्या पुढे हे असला सगळा घोळ?
नाही नाही होतोय, परत आता बा हाय, आता क- त- तीन वर्ष टर्म झाली, कुठल्या आमदारनं तिथं निधी आणून क- खटकाळे ते अं, देशमुख पाटील रस्ता केलाय.
पाच वर्षात राजू खरे कधी दिसली नाही ती.
आ- आता आले तिथे, पहिल्यांदा आले ते इकडं.
हा, मग ते आताच कसं काय ह्याच्या पुढे आले?
बरं आता तीन टर्म झाल्या मोहोळ मतदारसंघात आम्ही हे करतोय, मतदान करतोय.
रमेश कदमान पण असंच केलं ते.
अहो मग रमेश कदमान सुद्धा त्या टायमाला हे केलं, पण ती थोड्या कारणामुळे ती काहीतरी त्यांचं झालं.
नाही नाही, पण रमेश कदम देखील राजू राजू खरेच्या सारखं रमेश कदम सुद्धा निवडणुकीच्या अगोदर असंच करत होता, पण नंतर ते जेलच्या हवा होती.
हो, ती कामाचा माणूस होता तसा ते पण बरोबर आहे. कामाचा माणूस र- रमेश कदम पण कामाचा माणूस होता, पण त्याचं जो थोड्या काय अडचणी आल्या त- त्यांच्या, त्यामुळे थोडं ते हे झालं नाही तर कामच ते करत होता रमेश कदम सुद्धा.
हा.
आता पण खरे साहेब पण येतो म्हणलं आता तुमचं देवळी बघायला रस्ता जर मुरुम टाकत चालू करतो म्हणलं आता.
शेवटी हे मराठ्याचं गाव आहे. जरांगे पाटील साहेब आणि भगीरथ दादा ह्याच्यावर आमचा निर्णय होणार.
शेवटचा निर्णय फक्त भालके पॅटर्न चालणार गावामध्ये.
बाकी कुणी काय बी ओरडू ओरडू दे, काय पण. हा हा.
इथं.
एस अपक्ष आणि विपक्ष दिसलं कोण उभा राहिलं तर त्याला कोण खाणार नाही. जे भालके सांगेल तेच होणार.